रावेर तालुक्यातील निंबोल गावात हनुमान जयंती जीवाभावाचं मित्र मंडळातर्फे जल्लोषात साजरी. एप्रिल 23 रोजी रावेर तालुक्यातील निंबोल गावात जीवाभावाचा मित्र मंडळातर्फे दरवर्षाप्रमाणे हनुमान जयंती फार मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली आहे. हनुमान जयंती कार्यक्रमात निंबोल गावातील तरुण वर्ग यांनी फार मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. तसेच जुने निंबोल येथील जीवाभावाचा मित्र मंडळ यांच्याकडून सेवा समर्पण बहुउद्देशीय संस्था निंबोल यांच्या उत्कृष्ट कामाची दखल घेत या संस्थेचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान कोळी यांनी केले आणि सेवा समर्पण बहुउद्देशीय संस्था यांना मिळालेल्या सन्मानाबद्दल या संस्थेतर्फे आभार व्यक्त करण्यात आले आहे. हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाची व्यवस्था निंबोल येथील सुनील कोळी यांच्यामार्फत चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध पद्धतीने केली होती. त्याबद्दल समस्त निंबोल येथील गावकऱ्यांनी सुनील कोळी यांचे आभार व्यक्त केले आहे. त्यानंतर हनुमान मंदिरात विधिवत पूजा करून हनुमान जयंतीची मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. हनुमान जयंती मिरवणुकीची सुरुवात हनुमान मंदिर ते बस स्टॉप पर्यंत रात्रीच्या ठीक 10 वाजेपर्यंत ही मिरवणूक शांततेत पार पडली. कार्यक्रमात सेवा समर्पण बहुउद्देशीय संस्था सदस्य राहुल गुरुजी, जितू पाटील, विजय पाटील, माऊली निलेश पाटील, योगेश पाटील, सुशील पाटील, विजय पाटील, योगेश पाटील तसेच जीवाभावाचा मित्र मंडळ सदस्य किशोर कोळी, विनोद कोळी, सुनील कोळी, देवानंद धनगर, भगवान कोळी, मच्छिंद्र कोळी, गौरव माळी, नंदू कोळी, कन्हैया कोळी, विशाल कोळी, मुळा कोळी, आकाश कोळी, रोहन कोळी, दिलीप कोळी, रामदास ठाकूर, ऋषिकेश कोळी, सुमित कोळी, आकाश ठाकरे, अजय कोळी, मनोज कोळी, मुकेश कोळी, प्रमोद शिंदे, गणेश सोनार, धीरज धनगर, ईश्वर धनगर, ओम कोळी, विजय चिमकर, गोलू धनगर, दीपक हस्कर, अजय कोळी, किरण कोळी आदीसह मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. Divya Maharashtra News करिता विनोद कोळी, निंबोल.
आपला कार्यक्रम पाहिजे.